नमस्कार. कालच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्स कट ब्लाऊजची cutting पाहिली होती, पेपर cutting. तर त्याच पेपर cutting वरती आज आपल्याला हा ब्लाऊज शिवायचा आहे. तर बघा, मी मार्किंग करून घेत आहे. आता ही पेपर cutting ची मार्किंग जशाला तशी करून घेतली मी. आता आपल्याला ही मार्किंग जशी केलेली आहे तसाच ब्लाऊज आता आपल्याला हे अस्तरचा कट करायचा आहे. तर यामध्ये मी पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे समजून जाईल तुम्हाला की प्रिन्स कट ब्लाऊज आपल्याला कशा प्रकारे शिवायचा आहे ते. आणि विथ आपल्याला इथं कप्स पण लावायचे आहेत, तर ते कप्स पण कसे लावायचे हेही तुम्ही पाहू शकता की कप्स कशा प्रकारे अटॅच करायचे असतात ते. अगदी सोपी पद्धत आहे. तर आता हे पेपर जशाच तसा मी ठेवून मार्किंग करून घेतलेले आहे आणि आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथं आत कापड जास्त असल्यामुळे मी अशी बघा प्रिन्स कटला तिरकस अस्तरवरती मी पेपर ठेवून cutting करून घेत आहे, कारण यामुळे ब्लाऊजला फिनिशिंग आणि घालायला पण ब्लाऊज अगदी बरोबर बसतो आणि छान पण बसतो. त्यामुळे मी अशा प्रकारे जो आपली प्रिन्स कटची जी कटोरी आहे ती मी अशी तिरकस ठेवून पेपरवरती कट करून घेत आहे. आता हे अस्तरवरती तर ही बत्तीस साईजची आपल्याला प्रिन्स कटची आपण पेपर cutting करून घेतलेली आहे. ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला नसेल तर ते मी डिस्क्रिप् डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते पाहू शकता की पेपर cutting कशा प्रकारे केली, किंवा वरती I I बटनवरती पण येतं की पेपर cutting कशी करायची ते, तिथं पण तुम्ही क्लिक करून पाहू शकता. आता ही झाली आपली पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग पेपर cutting. आणि इथं आता मला मी डबल अस्तर घेतलेला आहे, म्हणून तुम्हाला एक साईड अस्तर जोडून मी आता इथं आपल्याला डबल अस्तर जोडायचे म्हणून एक साईड जोडून मी तुम्हाला दाखवलेलं आहे, कारण कप्स लावायचेत आणि हा क म्हणजे ब्लाऊज पीसचा जो कापड आहे तो अगदी पातळ आहे खूप, त्यामुळे कप्स लावायला जमत नाहीत, म्हणून मी डबल अस्तर जोडून हे प्रिन्स कटचा पूर्ण भाग मी जोडून घेतलेला आहे. तर हा आपल्याला अशा प्रकारे जोडायचा आहे. आता हे मी अस्तरसोबत जोडलेला आहे आणि आता आपल्याला परत दुसरा भाग जोडायचा आहे, तो फक्त अस्तरचा भाग जोडायचा आहे, कारण आपल्याला इथं कप्स लावायचे आहेत. बघा, हे प्रिन्स कटचे भाग अशा प्रकारे जोडले जातात. इथं दोन दोन शिलाई मारायच्या, अगदी हळूवार, एकही भाग आपल्याला जास्त ओढायचा नाही किंवा जास्त ताणून घ्यायचा नाही. आता हे एक भाग जोडून झालेला आहे आपल्याला. आता हे दुसरा अस्तरला मी फक्त जोडून घेत आहे हे भाग, प्रिन्स कट आणि आपला साईडचा भाग मी अशा प्रकारे जोडत आहे. तर हे दोन्ही भागात आपल्याला अशा प्रकारे जोडून घ्यायचे आहेत.
आणि त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथं गळ्यावरती ठेवून आता हे अस्तर आणि जो ब्लाऊज पीसचा कापड आहे तो मी जोडलेला आहे आणि हा आपल्याला आता अशा प्रकारे जोडायचा आहे. तर त्या अगोदर काय करूयात आपण, पहिले पाहूयात व्यवस्थित आहे का. आता इथं गळ्याला पायपिंग आपल्याला करायची नाही, डिझाईन आहे त्यामुळे पहिले आपण काय करूयात, अस्तरला ब्लाऊज पीसला आपण पहिले गळा जोडून घेऊयात. आता दोन्ही साईड मी उलट दिशेला ठेवलेले आहेत, म्हणजे ब्लाऊज पीसचं कापड पण सरळ ठेवून जो अस्तरचं कापड आहे ते उलट ठेवलेलं आहे. आणि आता इथं गळ्याची डिझाईन आहे ती आपण पहिले शिवून घेऊयात, म्हणजे ती आपल्याला सरळ करून दोन्ही भाग एकत्र जोडून घेता येतात. आता हे एक्स्ट्राचं कापड आपण कट करून घेऊयात. आता याला छोटे छोटे कट लावून घ्यायचे, म्हणजे आपल्याला सरळ करायला सोपं जातं आणि फिनिशिंग पण छान येते. आता हे कापड सरळ करून यावरती एक शिलाई मारून घ्यायची, एक सारखी शिलाई येऊ द्यायची, म्हणजे फिनिशिंग छान येते. आता इथं काठावरती मी मशीनचा दाब खाली घेतलेला आहे. आता ही एक साईड गळा आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण काय करूयात, कप्स लावून घेऊयात. ते बत्तीस साईजचेच कप्स घेतलेले आहेत मी. आता या कप्सला आपण काय करूयात, पहिले मार्किंग करून घेऊयात. आता हे मी मार्किंग करून घेते बघा. आता हे कप मी उलट करून घेतलेला आहे आणि त्यावरती मार्किंग केलेली आहे. आता हा कप आपल्याला असा ठेवून घ्यायचा आहे बघा अशा प्रकारे, म्हणजे तो जो भाग आहे तो सरळ ठेवून आपल्याला कप लावायचा आहे. आता ही कप कुठं लावला आहे मी, जिथं आपण टक्स पॉईंट घेतला होता बघा मागच्या व्हिडिओमध्ये पेपर कटिंगवरती साडेचार इंचावर, तर आपल्याला बरोबर साडेचार इंचावर या कपचा मध्यभाग येऊ द्यायचा आणि त्यावरती आपल्याला हे कप जोडून घ्यायचं आहे. तर जिथं मेन पॉईंट आहे मी फक्त तिथंच कप जॉईंट करून घेत असते. हे बघा अशा प्रकारे. तर आपला हा कप जोडून झालेला आहे. आता आपण साईडचं अस्तर आहे ते पूर्ण एकसारखं जोडून घेऊयात.
हे अस्तर एकसारखं जोडून घेतलं की फिनिशिंग पण छान येते आणि आपल्याला दुसऱ्या पट्ट्या ज्या जोडायच्या आहेत त्या पण एकसारख्या येऊन जातात. तर आपली कपची फिनिशिंग किती छान आलेली आहे बघा. ह्या शिलाई आतल्या साईडला मी सोडून घेत दिलेल्या आहेत. मागची आणि समोरची जी म्हणजे सरळ बाजू आहे आणि उलट बाजू आहे अस्तरची, ते दोन्ही शिलाई एकसारख्या जोडून घेतलेल्या आहेत मी, तोंड एकसारखे येऊ दिलेले आहेत बघा. आता हे एक्स्ट्राचं कापड आहे ते अशा प्रकारे कट करून घ्यायचं, म्हणजे फिनिशिंग छान येते. आता हे दोन्ही साईडला मी कप अशा प्रकारे जोडून घेतलेत. आता इथं काय करूयात आपण, काचपट्टी म्हणजे हुक लावायची पट्टी आणि इथं हुकाची घरं करायची पट्टी आपल्याला जोडायची आहे. तर आता एक साईड मी जोडून दाखवते तुम्हाला. आता याच व्हिडिओमध्ये मी पाठीमागचा पण भाग कसा जोडायचा हे तुम्हाला दाखवलेलं आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. आता यावरती एक दाबटीप टाकायची आणि हा भाग आता आतल्या साईडला आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. तर इथं काय आहे, आपल्याला आपण गळा जोडलेला आहे त्यामुळे मी वरती सा वरची साईड जी आहे ती अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेली आहे, कारण आपण गळ्याला पहिले स्टिच करून घेतलेलं होतं त्यामुळे ती वरची पट्टी आपण दुमडून घेतलेली आहे, तिथं डबल शिलाई मारून अशा प्रकारे स्टिच करून घेतली. आता ही कमरेची पट्टी आपण जोडून घेऊयात. इथे थोडासा एक्स्ट्राचा भाग सोडायचा, म्हणजे आतल्या साईडला दुमडायसाठी आपल्याला हे कपडा लागतो. आणि यावरती पण एक दाबटीप टाकायची. कोणतीही पट्टी जर जोडली तर त्याला आपण दाबटीप टाकायचीच, कारण दाबटीप टाकल्यावर फिनिशिंग छान येते आणि ही पट्टी अतिशय सुंदर अशी फोल्ड होते. इथे थोडासा आता कपडा दुमडून घ्यायचा पट्टीचा, त्यामुळे काय होतं फिनिशिंग छान येते. आता हे थोडासा भाग जास्त दिसतोय म्हणून मी कट करून घेते. बघा दोन्ही भाग आता अशा प्रकारे मी जोडून घेते. इथेही थोडासा एक्स्ट्राचा भाग दिसतोय तोही कट करून घेते. तर आपला हा समोरचा भाग आता कप्स लावून प्रिन्स कट ब्लाऊज तयार झालेला आहे समोरचा डिझाईन. आता काय करूयात आपण पाठीमागचा भाग जोडायला घेऊयात. आता हे व्ही शेप आहे म्हणून मी पहिले अस्तरावरती जोडून घेते. इथे पिनअप करून घेतल्यात कपडा सरकू नये म्हणून.
त्यानंतर आता या पिना काढून जो आतला कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि याला पण छोटे छोटे कट लावून आपण काय करूयात, आता यावरती आता या गळ्याला पहिले दापटीप टाकून घेऊयात, म्हणजे आपल्याला हा कपडा सरळ करून त्यावरतून शिलाई मारायला सोपं जाईल. तर अशा प्रकारे कोण कोण दापटीप टाकून गळा जोडतो हे मला कमेंट करून सांगा आणि त्यामुळे फिनिशिंग किती छान येते हेही सांगा, कारण मी तर गोल गळा किंवा मटका गळा असेल त्याला अशी दापटीप टाकून नंतर गळा सरळ करून घेत असते. त्यामुळे काय होते, कपडा पण सरळ होतो आणि ब्लाऊजच्या गळ्याला फिनिशिंग खूप छान येते. बघा अशा प्रकारे हा फोल्ड झालेला आहे. आता काही नाही, याला फक्त हलक्या हाताने एक शिलाई मारून घ्यायची. नाही शिलाई मारून नाही शिलाई जरी मारली तरी पण छान दिसतं, पण मला यावरती लेस जोडायची आहे म्हणून मी शिलाई मारून घेत आहे. चला तर मग आता चॅनलला नवीन आला असतील तर सबस्क्राईब करा आणि princesscut blouse with cup लावून कसा वाटला हेही कमेंट करून सांगा. आता मी पूर्ण अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता इथे एक ट्रिक सांगते तुम्हाला मी. आता इथं खालचा जो कपडा आहे तो खूप सुळसुळा आहे आणि पाठीचे टक्स टाकायचे आहेत आपल्याला, तर ते खालचा कपडा निसटू नये म्हणून आपण इथं काय केलं, पहिले एक शिलाई मारून घेतली सरळ आणि त्यानंतर पाठीचे टक्स टाकून घेते, कारण हे खूप सोपं जातं आणि कपडाही खालचा आपला निसटल्या जात नाही. तर तुम्ही असं करता का, कमेंट करून नक्की सांगा मला. इथं पण एक शिलाई मारून घ्यायची, त्यामुळे काय होते, कपडा निसटणार नाही आणि आपला टक्सही छान येतो आणि मारायलाही टक्स सोपं जातं. बघा आता याला फिनिशिंग किती छान आली, अजिबात कपडा वगैरे निसटलेला नाही आहे. आता ही पाठीची पट्टी जोडून घ्यायची. जो टक्सचा भाग आहे तो आतल्या साईडला घेतलेला आहे मी दोन्ही साईडचा, जेणेकरून आपल्याला फिनिशिंगला सोपं जातं आणि फिनिशिंग पण छान येते. तर इथे एक दापटीप टाकून घ्यायची आणि पट्टी अशा प्रकारे दुमडून घ्यायची. इथं मी मशीनचा टाका आहे तो मोठा घेतलेला आहे म्हणून लवकर पट्टी जोडल्या गेली आपली. आता आपण काय करूयात, आपल्याला बटरफ्लायचे फूल लावायचे, बटरफ्लायची डिझाईन तयार करायची म्हणून मी हे कापड घेतलेलं आहे एक चौकोनी आणि एक आयताकृती. तर त्याचे आपण काय करूयात, फूल तयार करूयात.
हे अशा प्रकारे मी फूल तयार करून घेत आहे. त्याला आपण सरळ करून घेऊयात. जो थोडासा कपडा ठेवलेला होता तो मी आतल्या साईडला दुमडून त्यावरती एक शिलाई मारून घेते. तर हे आपल्याला अशा प्रकारे फूल तयार करायचं आहे. तर आता त्या फुलाला आपल्याला शिवायसाठी एक छोटीशी आपल्याला नॉट तयार करून घ्यायची आहे. आता हे आपल्याला खालच्या साईडला एक रिबीन सोडायची आहे, म्हणून मी अशा प्रकारे कापड कट करून घेतलेलं आहे आणि हे सरळ करून आता इथं आपल्याला एक फूल तयार करून घ्यायचं आहे आणि त्याला अशा प्रकारे शिवून घ्यायचं. आता आपण त्या व्ही शेपवरती हे फूल लावणार आहोत. आता इथे हे फूल आपल्याला अशा प्रकारे जोडायचं आहे. अगदी टोकावरती मी हे फूल जोडून घेत आहे. हवं तर तुम्ही इथे एखादं शो बटन पण लावून घेऊ शकता, त्यामुळे पण खूप सुंदर दिसतं हे फूल. तर आजचा आपला हा बत्तीस size princess cut blouse cups लावून तसेच व्ही शेप नेक देऊन तयार झालेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.